पाण्यासाठी अनेक वेळा आंदोलन करूनही ठाणे महानगरपालिका प्रशासनाकडून मुंब्र्यावर अन्याय केला जातोय. मुंब्रा कौसाच्या वाट्याचे 17 लाख लिटर्स पाणी चोरलं जातंय असा आरोप करत राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा मर्जिया शानू पठाण यांनी ठाणे महानगरपालिका आयुक्तांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन केलं. दरम्यान आता आम्ही केवळ गुलाब दिला आहे, आणखीन 2 वेळेला गुलाब देऊ, नंतर रिकामे हंडे फेकू असा इशारा पठाण यांनी दिला. गेल्या अनेक दिवसांपासून मुंब्रा कौसा परिसरात पाण्याचा प्रचंड दुर्भिक्ष आहे. पाण्याचा पुरवठा सुरळीत करावा यासाठी मुंब्रा परिसरातील नागरिकांनी अनेकदा आंदोलनं केली असून पालिकेकडून केवळ आश्वासनं दिली जात आहेत. पाण्याचा पुरवठा नियमित होत नसल्यानं नागरिकांना चक्क पाणी माफियांकडून पाणी विकत घ्यावं लागतंय. त्याच्या निषेधार्थ मर्जिया पठाण यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. मर्जिया पठाण आणि सुमारे 25 ते 30 महिलांनी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनाबाहेर ठिय्या आंदोलन केलं. सुमारे अर्धा तास ठिय्या आंदोलन केल्यानंतर पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंते विनोद पवार यांनी मर्जिया पठाण यांची भेट घेतली. पाणी वितरण व्यवस्थेच्या रिमोल्डिंगचं काम अंतिम टप्प्यात असून ते पूर्ण झाल्यावर पाणीपुरवठा सुरळीत होईल असं आश्वासन पवार यांनी दिले. त्यावर मर्जिया पठाण या चांगल्याच संतापल्या. ठाणे पालिकेकडून वारंवार अशीच उत्तरं दिली जात आहेत. एकीकडे 17 लाख लिटर्स पाण्याची दररोज चोरी होतीये. या चोरीमागे पाणी माफिया की वॉलमॅन आहेत याचा शोध पालिकेनं घ्यायला हवा, पण तो घेतलाच जात नाही. सामान्य नागरिकांची पाण्यासाठी वणवण होत असतानाच पाणी माफिया गब्बर होत आहेत. आज हे शांततेत आंदोलन झालंय. पुन्हा 2 वेळेला आम्ही पालिका अधिकाऱ्यांना गुलाबाची फुलं देऊ, त्यानंतरही जर पाण्याची टंचाई संपली नाही तर रिकामे हंडे आणि कळशा अधिकाऱ्यांना देऊ असा इशारा मर्जिया पठाण यांनी दिलाय.
अगोदर पण मी येऊन लेटर हेडवर तक्रार दिली होती रिटर्नमध्ये, पण काहीच फॉलोअप झाला नाही. किती वारंवार फोनवर तक्रार दिली, संबंधित अधिकाऱ्यांना येऊन लिहून तक्रार दिली, येऊन भेट करून त्यांना सगळं सांगितलं की मुंब्रा कौशाला काय परिस्थिती आहे, कशा पाणी भेटत नाही आहे लोकांना, कसे त्रास होत आहे लोकांना, पण काहीच फॉलोअप झाला नाही. मग आज आम्ही सगळं बायकांना घेऊन इथे आलेले आहे. जे संबंधित अधिकारी आहे त्यांना मला फूल द्यायचं आहे. आता पहिल्यांदा आम्ही फूल देणार आहे, अजून 2 वेळी फूल देणार आहे. काही फॉलोअप झाला नाही तर इथेच आम्ही बसून हंडी कलसा मोर्चा करू सगळं बायकांना घेऊन, कारण की 17 लाख लिटर जे पाणी आहे मुंब्रा कौशाचा चोरी होत आहे, कुठेतरी कमर्शियल यूजमध्ये जात आहे असा मला वाटतंय. मला असं वाटतं की अधिकारीला पण याची माहिती आहे की नाही आहे, वॉलमॅन मस्ती करत आहे की काय आहे, हे सगळं शोधण्याचं काम कोणाचं आहे? प्रशासनाचं आहे ना, महापालिकाचं आहे. कारण 3 वर्षापासून महापालिका तर म्हणजे 2.5 वर्षापासून तर कोणच कॉर्पोरेटर पण नाही आहे, पण लोकांना तर हे माहीत नाही आहे ना की कॉर्पोरेटर्स are not there. पण अधिकारी पण ऐकायला नाही आहे. आता तुम्ही बघा, आम्ही येऊन अर्धा तास झालेला आहे, आम्हाला कोणच ऐकायला नाही आहे इथे.